मित्रांनो, जुना फ्लॅट घ्या आणि नवीन फ्लॅट मिळवा, हो हे खरं आहे. आमच्याकडे काही फ्लॅट बदलापूरमध्ये प्राईम लोकेशनवरती असे आहेत की जे तुम्हाला जुन्यामध्ये आहेत, पण त्या बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेलेल्या आहेत आणि रिडेव्हलपमेंटला गेल्यामुळे दोन ते तीन वर्षामध्ये तुम्हाला तिथे नवीन फ्लॅट भेटणार. आणि हे सर्व फ्लॅट शिवाजी चौक, कात्रप अशा प्राईम लोकेशनला आहेत की जिकडे तुम्हाला नवीन फ्लॅट मिळणार तेव्हा तुझी किंमत डबल झालेली असणार. त्यामुळे तुम्ही एक हा फ्लॅट बघून घ्या आणि असे आमच्याकडे बरेच फ्लॅट आहेत, जर ते तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. तर चला आपण जाऊ फ्लॅट बघायला.
मित्रांनो, बघा, हे बदलापूर वेस्टमध्ये खूप मोठं असं कॉम्प्लेक्स आहे, जे डेव्हलपला गेले तर चांगला फायदा होऊ शकतो. तसेच हे कॉम्प्लेक्स बदलापूर वेस्टच्या एका प्राईम लोकेशनला आहे. हा बघा, फ्लॅटचा हॉल खूपच मोठा आहे आणि या हॉलला लागून एक मोठी बाल्कनी आहे. याचा किचन सुद्धा खूप स्पीशियस आहे. या फ्लॅटमध्ये तुम्हाला चोवीस तास पाणी सुद्धा मिळणार आहे. बेडरूमची साईज सुद्धा तुम्हाला मोठी दिलेली आहे. असा हा स्पीशियस फ्लॅट साडेचारशे स्क्वेअर फीट कार्पेट असलेला तुम्हाला फक्त आणि फक्त एकोणीस लाख रुपयांमध्ये मिळणार आहे आणि तोही स्टेशनपासून अगदी दहा मिनिटात चालत डिस्टन्सवर. तेव्हा वाट कसली बघताय? लगेच फोन करा आणि या संधीचा फायदा घ्या. माणिक इस्टेट एजन्सी, आठ दोन शून्य आठ तीन सहा तीन नऊ चार तीन.